Nandgaon Khandeshwar येथून दहा किलोमीटर अंतरावर जवळच असलेल्या फुबगाव शेलू येथील तीनशे पन्नास वर्ष पुरातन मनदेव देवस्थानचे चित्र आता अस्ताव्यस्त होताना दिसत आहे. मनदेव देवस्थान हे फुबगाव शेलू शिवारात निसर्गाच्या सानिध्यात मोकळ्या वातावरणात असल्याने तिथे दर रविवारी मोठ्या संख्येने भक्त येऊन वनभोजनाचा आस्वाद घेत असते. मात्र कोरोनाच्या पार्श्वभूमीवर गेल्या वर्षभरापासून कुणाचेच लक्ष नसल्याने मनदेव देवस्थानच्या परिसरातील विहिरीत मोठ्या प्रमाणात गाळ जमा झाला होता, ज्याने त्यामधील पाण्याची चव ही गटाराच्या पाण्यासारखी झाल्याने कुणीही विहिरीवर पाणी पिण्यास जात नसून भक्तांची सुद्धा देवस्थानवर येरझारा कमी झाले होते. शेलू येथील घनश्याम भोयर या युवकाला हे चित्र दिसल्यावर फुबगाव येथील पत्रकार umesh चव्हाण यांच्यासह आपल्या पाच सात मित्रांसह विहिरीतील गाळ गेल्या दोन दिवसापासून बाहेर काढण्याचे काम करीत आहेत. देवाची आठवण फक्त भक्तांना कामापुरतीच होते की काय असेही प्रश्न येत आहे. पण एकीकडे कुठलाही भेदभाव न करता कोरोनाच्या काळात नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून विहिरीतील सहा फूट गाळ विहिरीच्या बाहेर काढल्यामुळे युवकांचे सर्वत्र कौतुक होत आहे, ज्याने विहिरीतील पाणी पुन्हा एकदा पिण्यायोग्य स्वच्छ केले. यावेळी विहिरीतील गाळ काढण्याकरिता पत्रकार umesh चव्हाण यांच्यासह घनश्याम भोयर, कासिम शेख, सौरभ उरकडे, अक्षय गाडेकर, रितेश वैद्य, जावेद शहा, आमीन पठाण उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडेसह umesh चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.